नात्याबद्दल सर्वात मोठा गैरसमज असा आहे ना की नातं टिकण्यासाठी प्रेम असायला हवं, ते असलं की बाकी सगळं ठीक होतं. पण असं नाहीये ना. तीस चाळीस वर्ष एका माणसाबरोबर काढायचं असतं आपल्याला, त्याचे दोष सहन करायचे, इरिटेटिंग हॅबिट्स पचवायचे आहे, आपल्याला कित्येक वेळा ऐनवेळी तातडीची मदत हवी असताना त्याचं नसणं किंवा कमी पडणं सहन करायचंय. अशा कित्येक दिवस असे जाणार आहेत या सगळ्यामध्ये. You know the warmth of love will not be there. म्हणून मग फक्त गुडीगुडी प्रेमाच्या पायावर नातं उभं असेल तर गडबड होणार. म्हणून मग एकमेकांबद्दल ट्रस्ट पाहिजे, रिस्पेक्ट पाहिजे, कमिटमेंट पाहिजे, some shared values, some shared goals पाहिजेत. या गोष्टी महत्त्वाच्या असतात. माझ्या पार्टनर बद्दल मला नेहमीच अमर्याद प्रेम वाटेलच असं नाही, पण आमच्यात परस्पर आदर, विश्वास, आमचं एकमेकांबद्दल लाईफ बद्दल शेअर्ड व्हिजन, आपली लाईफ कशी असायला हवी याचे काही ठोकताळे, हे सगळं जमून यायला पाहिजे. जोडीने आम्हाला एकमेकांना सहन करायचंय, एकमेकांचे फ्लॉज ऍक्सेप्ट करायचे, ऍडजस्ट करायचंय, ही सगळी तयारी पाहिजे. म्हणजे नातं टिकतं सुद्धा आणि बहरतं सुद्धा. प्रेम हवंच, म्हणजे ते कायमचं संपून गेलं आणि तरी संसार ओढत आहोत याला काही अर्थ नाही, पण you won't be feeling that coziness every day. म्हणून या बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि अर्थातच त्या दोघांकडून दोघांमध्ये असायला पाहिजे. एकानेच ते ओझं उचलून चालणार नाही.